प्रिय मित्रांनो, आज शुक्रवार आणि 20 सप्टेंबर आणि आजच्या दिवशी संत पॉल आपल्याला पहिल्या वाचनामध्ये ह्या करिंथकरामध्ये काही ख्रिस्ती झालेले आहेत, ते सदुकी असावेत किंवा कोणीतरी सदुकी लोक त्यांना शिकवत आहेत, कारण त्यांच्या म्हणण्यानुसार पुनरुत्थान नाही अशा प्रकारची भाषा तो ऐकतो आणि त्यामुळे त्याच्या मनात शंका निर्माण झाली आहे की हे लोक ज्यांना मी येशू ख्रिस्ताविषयी शिक्षण दिलं तो येशू ख्रिस्त हा पुनरुत्थित ख्रिस्त आहे. त्याने मरणावरती विजय मिळवून तो परत जिवंत झालेला आहे आणि ते केवळ मीच नव्हे तर सगळ्या प्रेषितांनी पाहिलेलं आहे. पेत्र त्यात पहिला आहे, त्यानंतर 100 लोकांनी पाहिलेला आहे, त्यानंतर आणखी 500 लोकांनी हा जिवंत ख्रिस्त पाहिलेला आहे. आणि त्यामुळे ते कसं म्हणू शकतात की पुनरुत्थान नाही? कारण पुनरुत्थान नाही म्हणजे येशू मेलेला नाही आणि येशू मरण पावला असेल तर येशू पुनरुत्थित झाला नाही तर मग तो ख्रिस्ती धर्म आलाच कसा? कारण त्यांच्या पुनरुत्थानावर विश्वास ठेवूनच तो प्रभू आहे हे त्याने जाहीर केलेलं होतं. प्रिय मित्रांनो, ह्या ठिकाणी हे जे यहुदी लोक आहेत त्या यहुदी लोकांमध्ये दोन गट आहेत, एक सदुकी आणि एक परुशी. आणि हे परुशी लोक विश्वास ठेवतात पुनरुत्थानावर, पण सदुकी ठेवत नाहीत. आणि त्यामुळे ह्या सदुकीच्या लोकांनी ह्यांना भाषणं वगैरे देऊन ह्यांचं मन परिवर्तित केलेलं आहे की येशू हा पुनरुत्थित नाही आणि म्हणून पुनरुत्थित नाही तर त्यांच्या दुःख मरणाला काही अर्थ नाही. आणि पुनरुत्थित नाही म्हणजे येशू पुनरुत्थित जर नसेल तर तुम्हा आम्हाचं हे पुनरुत्थान नाही आहे, मग आपण जीवन जगून सुद्धा काय उपयोग आहे असा प्रश्न संत पॉल आपल्याला विचारतो. आणि तो स्वतः हे सगळे कष्ट करतो आणि लोकांना शिक्षण देतो ते कशासाठी? कारण त्याला स्वतः अनुभव आलेला आहे. तो सांगतो आहे की सगळ्यात शेवटी मला दर्शन झालेलं आहे आणि त्या अगोदर हजारो लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवला आहे. म्हणून तो ह्या लोकांना जागृत करीत आहे की येशू हा पुनरुत्थित आहे, हा विश्वास तुम्ही कधीच विसरू नये आणि तोच अधिक प्रबळ करावा आणि त्याद्वारे जीवन जगावं आणि इतरांना शिकवावं.
असा तो त्यांना आदेश देत आहे. प्रिय मित्रांनो, ह्या ठिकाणी जेव्हा आपण शुभवर्तमान पाहतो तेव्हा येशू हा गावोगावी जातो, नगरोनगरी जातो आणि त्या ठिकाणी अनेक लोकांना तो शिकवतो, चमत्कारही करतो, त्यांच्या जीवनामध्ये बदल घडवतो. आणि विशेषतः तो जात असताना त्याचे प्रेषित त्याच्याबरोबर आहेतच, परंतु ज्या स्त्रिया ज्यांना त्याच्या प्रेमाचा आणि त्याच्या दैवी अनुभव, दैवी साक्षात्काराचा अनुभव आलेला आहे, ते देखील त्याची सेवा करण्यासाठी त्यांच्याबरोबर जातात. मग अशा 8-10 स्त्रिया असतील की ज्या केवळ त्या येशूमुळे बऱ्या झालेल्या आहेत, कारण डॉक्टरांकडे त्यांनी खूप पैसा संपवलेला आहे पण ते बरे होऊ शकले नाहीत. आज त्यांना वाटतं की आम्ही येशूने आम्हासाठी काय केलेलं आहे, आम्ही देखील येशूसाठी आणि त्याच्या शिष्यासाठी काहीतरी करावं आणि त्याचं हे चर्च अधिक मजबूत करण्यास सहाय्य करावं असं त्यांना वाटते. म्हणून ते आपल्या पैशा अटक्यासह येशूची आणि प्रेषितांची सेवा करण्यासाठी त्यांच्याबरोबर गेलेले आहेत आणि ते सातत्याने सेवा करीत आहेत. माझ्या प्रिय मित्रांनो, ह्या स्त्रियांचा येशूच्या पुनरुत्थानावर विश्वास होता आणि शिष्यांचा विश्वास होता, म्हणून ते येशूबरोबर फिरत आहे. तसंच आपण देखील ह्या येशू ख्रिस्ताचा अनुभव आपल्या जीवनात घ्यावा आणि त्याचं कार्य करण्यासाठी त्याच्याबरोबर समाजात फिरत राहावे हीच अपेक्षा आहे.